महाक्रांतीवीर लहुजी साळवे, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक अध्यक्ष छत्रपती शिवाजीराजे, संत रविदास, राजश्री शाहू महाराज, संत गाडगेबाबा, महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना आझाद, काशीरामजी, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, मुक्ता साळवे, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे जनक साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला विनम्र असं अभिवादन करतो. त्याचबरोबर मातंग समाजाचे आदर्श स्थान स्वर्गीय डॉक्टर क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले, त्याचबरोबर मातंग समाजाला जय लहुजीचा नारा हा देणारे मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय बीजी रेड्डी यांच्या देखील विचाराला मी विनम्र असं अभिवादन करतो. मित्रांनो, ढाल तोडून वार करते तिला तलवार म्हणतात. ढाल तोडून वार करते तिला तलवार म्हणतात. इथे जमलेली सर्व महापुरुषांच्या विचाराची अवलाद म्हणतात, महापुरुषांच्या विचाराची अवलाद म्हणतात. मित्र, आज महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या 231व्या जयंतीनिमित्त मालवणी परिसरामध्ये अंबुजवाडी येथे आज जयंती साजरी होते आहे. त्याचबरोबर भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं देखील आपण या निमित्तानं संयुक्त जयंती अशी साजरी करतो आहोत. मित्रांनो, या कार्यक्रमाला किती किती लोकसंख्या आहे, किती पब्लिक आहे, किती मान्यवर आहेत, किती नेते येणार आहेत, आलेले आहेत किंवा उपस्थित आहेत, याच्यापेक्षा महत्वाचं या मंचावर उपस्थित असलेल्या सर्व मी मान्यवरांचं मी मनापासून भारतीय नवनिर्माण लहुजी सेनेच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर तमाम विभागातून आलेल्या सर्व मान्यवरांचं देखील, समोर बसलेल्या माता भगिनींचं मी मनापासून भारतीय नवनिर्माण लहुजी सेनेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. या मंचावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आज या ठिकाणी व्यंकटजी कुमटेकर साहेब, त्याचबरोबर प्रकाश कांबळेजी, भगवान कांबळेजी कुमटेकर, तानाजी सूर्यवंशी, निखिलजी काळे, दिगंबर कांबळे, बालाजी सूर्यवंशी, त्याचबरोबर चांदोबाजी कांबळे, मारुती शेंडगे, राजूजी कानगे, यांच्यावर मी एक शेर बोलणार आहे. त्याचबरोबर मुंबई विद्यापीठाचे सांस्कृतिक विभाग शिवाजीरावजी वाघमारे साहेब, त्याचबरोबर सुनीलजी गमरे, सुनीलजी मगर, शकीलजी शेख, किरण दळवी, शाखा प्रमुख अध्यक्ष 33 क्रमांक, त्याचबरोबर सरिता शाहू, लालजी वर्गीस मॅडम, बबलू करडे, रंगनाथजी धोंडगे, राजू मानवटे, वारकरीजी नारायण, अनुसूचित जाती मालाड अध्यक्ष, प्रदीप गौरजी आदिवासी संघटना अध्यक्ष या, त्याचबरोबर आमचे भगवानजी कुमटेकर, पांडेजी, त्याचबरोबर आदी मान्यवर उपस्थित आहेत. त्यांचं मी मनापासून, हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांना प्रथमतः जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचं देखील मी मनापासून कौतुक करतो. या कार्यक्रमाला माननीय मालवणी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्रजी नगरकर साहेब येणार आहेत, परंतु त्यांना वेळ झालेला आहे, कारण CP ऑफिसला आज कार्यक्रम त्यांची मीटिंग असल्या कारणाने ते गेले असल्यामुळं ते आले नाहीत, परंतु पोलीस प्रशासन या ठिकाणी बंदोबस्त दिला. त्या निमित्तानं मी भारतीय नवनिर्माण लोकसेनेच्या वतीनं पोलीस प्रशासनाचं मी मनापासून कौतुक करतो, आपल्या या कार्यक्रमाला सुरक्षा दिली. मित्रांनो, आज हा कार्यक्रम महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या 231व्या जयंतीनिमित्त व तसेच बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आपण संयुक्त जयंती अशी साजरी करण्याचं ठरवलं. आणि हा कार्यक्रम मी गेली 10 ते 15 वर्षापासून कार्यक्रम करत असताना माझ्या समाजाचा आदर्श, माझ्या समाजाच्या बद्दल माझा समाज जागृत झाला पाहिजे याच्यासाठी माझं कार्य आहे. आणि म्हणून माझा कार्यक्रम काय एक महिना अगोदर, 2 महिना अगोदर नियोजनबद्ध असत नाही, याच्यासाठी की आपण माझा समाज फार दुबळा आहे, माझा समाज रोज एकाच्या मजुरीने गेल्याशिवाय पोट भरत नाही, माझ्या समाजाकडे देणगी नाही, माझ्या समाजाकडे वेळ नाही, परंतु वेळ नसेल तरी माझ्या समाजाला जागृत करण्यासाठी हा PS Motewad जीवाचं रान करील. शेवटच्या क्षणापर्यंत मी जोपर्यंत या धर्तीवर आहे, भारत देशामध्ये आहे, तोपर्यंत मी माझ्या समाजाची सेवा करून माझ्या भारत देशातल्या विविध समाजातील नागरिकांची सेवा करण्यासाठी मी जीवन समर्पित केलेलं आहे आणि म्हणून मी करत राहीन. किती लोक आले ते महत्वाचं नाही आहे, किती लोकांची उपस्थिती महत्वाची नाही आहे, परंतु मी माझं समाज कार्य करत असताना मी लोकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम आणि त्यांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने मी करत असतो आणि ते निर्भीडपणाने करतो. या ठिकाणी विशेष महत्वाचं म्हणजे मला असं सांगावंसं वाटतं, जर कोणी महापुरुषांच्या जयंतीला किंवा सामाजिक कार्यक्रमाला बोलत असेल तर त्याचा मान घे, त्याचा मान घे. आज या संयुक्त जयंती कार्यक्रमाला आलेले आहेत ते लाडके गायक माननीय राजेशजी कानगे, राजेशजी कानगे. कारण त्यांच्यामुळं अनेक कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे शोभून दिसतात, त्यांच्या माध्यमातून गाजतात. आणि म्हणून मित्रांनो, गमरे साहेब, वाघमारे साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा माझा लढा, हा माझा लढा केवळ माझ्या माझ्या समाजापुरता नाही. मी शपथ घेतलेली आहे. मी तुम्हाला सर्वांच्या साक्षीने सांगतो, मी शपथ घेतलेली आहे. ज्या वेळेस मी भारतीय नवनिर्माण लहुजी सेनेची स्थापना केली, त्या दिवशी मी शपथ घेतलेली आहे, मी जगेन तर देशासाठी, मी जगेन तर देशासाठी आणि देशातल्या अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी, मी मरेन तर देशासाठी आणि देशातल्या अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी. ही साधारण बाब नाहीये. हा विषय बोलून संपून जातो, परंतु त्याला अंमलात आणणं, त्याला वास्तविकरित्या करून दाखवणं हे फार महत्वाचं असतं. शपथ घेणं हे सोपं आहे, परंतु ते वास्तविक त्यांचं कार्य करून दाखवणं फार अवघड आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी माझ्या देशातल्या प्रत्येक जाती समूहातील व्यक्तींना न्याय देण्याचं काम करतो. माझ्या महिलावर, माझ्या आई बहिणीवर अन्याय अत्याचार.